अमेरिकेमधल्या काही एअरपोर्टवरती तुम्ही तुमच्या फॅमिली मेंबर्सला गेटपर्यंत सोडायला जाऊ शकता, इव्हन दो तुम्ही त्या फ्लाईटनी जाणार नाही आहात. हे तुम्हाला माहिती आहे का? मला आता सगळ्या एअरपोर्टचं तर नाही माहिती, पण ह्युस्टन एअरपोर्टवरती ही सुविधा अवेलेबल आहे. जर तुमच्या फॅमिली मेंबरला कुठल्याही प्रकारचे असिस्टन्स हवा आहे आणि तुम्हाला असं वाटतं की तुम्ही त्यांना गेटपर्यंत सोडायला जायला हवं, तर त्या केसमध्ये तुम्ही चेक इन काउंटरला जायचं. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या फॅमिली मेंबर्स जे फ्लाय करणार आहेत, फ्लाईटमध्ये जाणार आहेत, त्यांचं चेक इन करताय, त्यावेळेस त्यांना सांगायचं की मला माझ्या फॅमिली मेंबरला गेटपर्यंत सोडायला जायचं आहे. ऑफकोर्स तुमच्याकडे व्हॅलिड रिझन असायला हवं. बऱ्याचशा केसेसमध्ये पॅरेंट्स चालू शकत नाहीत किंवा त्यांचं सामान उचलू शकत नाही आहेत, त्यांना व्हीलचेअर असिस्टन्स हवा आहे, त्या केसमध्ये तुम्ही ही रिक्वेस्ट करू शकता. ज्यावेळेस तुम्ही ही रिक्वेस्ट करता त्यावेळेस तुम्हाला तुमचा एक ID proof द्यावा लागतो. त्यानंतर तुम्हाला एक बोर्डिंग पास सारखाच गेट पास मिळतो, ज्याचा ॲक्सेस तुम्हाला फक्त गेटपर्यंत जाण्यासाठी असतो. तुम्ही तुमच्या फॅमिली मेंबरला गेटपर्यंत सोडायचं आणि तिथून तुम्ही परत निघून यायचं. सो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला माहिती होती का? खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.